आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरात ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीनं मनुस्मृती दहन कार्यक्रम शांततेत संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाड इथं केलेल्या ऐतिहासिक मनुस्मृती दहनाच्या घटनेचं औचित्य साधून आज धुळ्यात ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीनं मनुस्मृती दहन कार्यक्रम शांततेत पार पडला. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना जिल्हाध्यक्ष सागरभाऊ मोहिते यांनी सांगितले की विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या विचारांचा त्याग करून समाजात समता, न्याय आणि बंधुता प्रस्थापित व्हावी या उद्देशानं संघटनेच्या वतीनं दरवर्षी हा कार्यक्रम सातत्यानं आयोजित केला जातो. डॉक्टर बाबासाहेबांच्या क्रांतिकारी विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला महिला जिल्हाध्यक्षा पूजाताई चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, तालुका अध्यक्ष किशोर बोरसे यांच्यासह जिल्हा व तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समतावादी समाज निर्मितीचा संकल्प करत हा कार्यक्रम संपन्न झाला असून यावेळी कायदा व सुव्यवस्थेचं पालन करत कार्यकर्त्यांनी सामाजिक न्यायाच्या घोषणा दिल्या. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा Dhule जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते. आज 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Raigad च्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन केले होते, म्हणून दर सालाबादाप्रमाणे हे दहन होत असते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचा झालेला अपमान म्हणून मनुस्मृती हे दहन केले होते. मनुस्मृतीचा कायनाट केला होता. मनुस्मृती मुळापासून दहन करून तेव्हापासून मनुस्मृतीचे राज्य नाकारले होते. म्हणून दर सालाबादाप्रमाणे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मनुस्मृतीचे दहन होत असते. याही वर्षी आम्ही मनुस्मृतीचे दहन केलेले आहे. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि मनुस्मृतीचे इथं दहन करून स्त्री मुक्ती दिन आम्ही साजरा केलेला आहे. जय भीम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.